सेवा पंधरवड्याअंतर्गत महावितरणच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेबद्दल जनजागृती केली. तसंच विजेच्या स्मार्ट मीटरबद्दलही माहिती देण्यात आली. प्रत्येक घरात विजेचं स्मार्ट मीटर बसवण्यासाठी शिवनाकवाडी ग्रामपंचायत सहकार्य करेल अशी ग्वाही सरपंचांनी दिली. सेवा पंधरवड्याअंतर्गत जनतेला जलदगतीनं न्याय देण्याचं काम सुरू आहे. विविध शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जनतेची कामं प्राधान्यानं करून देत आहेत. महावितरणच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथं जनजागृती मोहीम राबवण्यात आली. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेबद्दल माहिती देण्यात आली. सूर्यघर योजनेमुळे वीज ग्राहकांचा होणारा फायदा, पर्यावरण रक्षण तसंच या योजनेसाठी शासनाकडून मिळणारं अनुदान याबद्दल उपकार्यकारी अभियंता सुनील चौगुले यांनी माहिती दिली. स्मार्ट वीज मीटरबद्दल अनेक गैरसमज आहेत, मात्र स्मार्ट मीटर हे अत्याधुनिक असून जेवढा वीज वापर होईल तितक्याच युनिटचं बिल येणार आहे. या मीटरमध्ये कोणतीही हेराफेरी करता येत नाही, त्यामुळं स्मार्ट वीज मीटर बसवण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन महावितरणच्या वतीनं करण्यात आलं. स्मार्ट मीटर आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी शिवनाकवाडी ग्रामस्थांनी प्रतिसाद देण्याची तयारी दाखवली.